अ, नमस्कार, तुम्ही पाहत आहात M S fifty one news channel. मी आहे मुबारक शेख. आज अ, मी आलो आहे प्रभाग क्रमांक दहामध्ये. आपल्यासोबत भाजपचे महिला उमेदवार आहेत. अ, मॅडम, आपली ओळख?
नमस्कार, मी विद्या मनोज साळुंके. प्रभाग क्रमांक दहा ब महिला वर्ग ओबीसी महिला वर्गातून माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे. आमच्या प्रभागामध्ये अ, युती अशी आहे की तीन कमळ एक धनुष्यबाण. अ, रवी राजपूत यांचं चिन्ह कमळ आहे, अ, विद्या मनोज साळुंके यांचे चिन्ह कमळ आहे आणि नूतन दिलीप मुथा यांचं धनुष्यबाण आहे आणि अ, पवार साहेब, तानाजी पवार यांचं कमळ चिन्ह आहे.
तानाजी पवार.
अशी आमची एक युती आहे आणि आमचा प्रचारही आम्ही चौघेजण सोबतही करतो. आमचा जोरदार प्रचार चालू आहे. आमदार हळवणकर साहेब असतील, आमदार राहुल आवाडे असतील यांच्या नेतृत्वाखाली त्या आमचा चौघांचाही प्रचार अगदी जोरदार चालू आहे.
अ, मॅडम, तुम्हाला दहा नंबर भागातून फिरताना वगैरे तर अ, महिलांसाठी वगैरे काही असे प्रश्न उद्भवले?
प्राथमिकता पूर्ण इचलकरंजीचा महत्त्वाचा प्रश्न आहे की तो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आला की महिलांचा हा सेन्सिटिव्ह विषय निघतो. कारण महिलांना अ, बाहेर जरी जायचं असेल तरी पाणी भरल्याशिवाय बाहेर पडता येत नाही किंवा बाहेर जरी कुठं गेले असलं तरी त्या पाण्यासाठी परत त्यांना घरी यावं लागतं.
हम्म.
पूर्ण इचलकरंजीचा प्रश्न असल्यामुळे वरच्या स्तरावर हे प्रश्न सोडवण्याचा अ, राजकीय लोकांनी भरपूर प्रयत्न केलेला आहे आणि आवाडे साहेबांनी सांगितलेलं आहे.
मॅडम, प्रभाग क्रमांक दहा मध्ये अ, ज्या विकासाची कामं आहेत त्यातला कोणता विकासाचा मुद्दा असेल तुमच्यासाठी महत्वाचा मुद्दा?
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महिलांसाठी आरोग्य आणि शिक्षण. शिक्षण म्हणजे ज्या महिला शिकलेल्या आहेत किंवा दहावी असेल किंवा त्याच्या पुढेही शिकल्या असल्या तरी महिलांना रोजगार नाही आहे. घर बसल्या तरी त्यांना रोजगार उपलब्ध करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. बचत गटाच्या माध्यमातून असेल किंवा प्रशिक्षण रोजगार राबवण्याच्या माध्यमातून असेल, आम्ही प्र-, महिलांना रोजगार देऊन त्यांना घर बसल्या रोजगार देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
मॅडम, तुम्ही सांगितलं की महिलांच्या आरोग्यासाठी, महिलांच्या आरोग्यासाठी तुम्ही इथून पुढे कसं काम कराल? जर जर निवडून आलात तर कशा पद्धतीने काम कराल तुम्ही महिलांसाठी खास?
अ, माजी नगरसेवक मनोज साळुंके यांनी रेणुकानगर झोपडपट्टीमध्ये अ, ह्याचं फिरते रुग्णालय दर शनिवारी येतात. तिथं पाच रुपयामध्ये आपण तिथं त्यांना उपचार केंद्र करून देतो. अशा ठिकाणी आम्ही आणखीन जर त्याच्या जर क-, अ, रुग्णालयाचे जे गाड्या असतात त्यासुद्धा मी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेन. तसेच महिलांसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र जसे असतील महिलांचे नाजूक प्रश्न, मासिक पाळी वगैरे असेल किंवा महिलांचा जो, अ, वीकनेस असतो, महिलांच्यामध्ये हिमोग्लोबिन ही कमी असतं, रक्तवाढी संदर्भात असेल, ज्या घरगुती त्या महिला काम करतात त्यांच्यासाठी अनेक प्रश्न असतात, उभे असतात, त्यांच्यासाठी मी काम करण्याचा प्रयत्न करणार आहे.
मॅडम, भागातील लोकांनी तुम्हालाच का निवडून द्यावं?
तुम्हाला आत्ताच मी सांगितलं की माजी नगरसेवक मनोज साळुंखे हे माझे पती जरी असले तरी त्यांचं काम भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. प्रभाग क्रमांक दहा म्हणून ते कधीही काम करत नाहीत. गरजू लोक कोणताही जर गरजू आला की त्याच्यासाठी अहोरात्र का असेना फोन आला तरी ते लगेच जातात. फक्त भागातील काम करायचं म्हणून ते करत नाहीत. अगदी त्यांना कोणतीही मदत लागेल त्या पद्धतीची ते अगदी साध्यातली साधी मदत करण्यासाठी ते तयार असतात. आणि त्यांचं काम पाहून लोकांनी मला अ, मत मत करावं असंही माझं आव्हान नाही आहे. कारण माझंही मी मुक्ता महिला मंच चालवते. माझंही मुक्ता महिला महिला मंच आहे, तीनशे सदस्य आहेत. तसेच माझे बचत गट बचत गट आहेत. त्यांच्या माध्यमातून मी महिलांना भरपूर प्रयत्न क रोजगार देण्याचाही प्रयत्न केलेला आहे. त्यांना उत्स्फूर्तपणे कोणत्याही गोष्टीत काम करण्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. तसेच महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम माझा दरवर्षी असतो. फक्त हळदी कुंकू आणि वाण न देता मी महिलांना त्याच्यामधून प्रबोधनात्मक व्हिडिओ क्लिप असेल किंवा त्यांना व्याख्यान असेल, महिलांच्या आरोग्यावर जसे जसे प्रश्न असतील त्याच्यानुसार मी तसे कार्यक्रम करण्याचा राबव हे करते, प्रयत्न करते. आणखीन एक सांगायचा मुद्दा म्हणजे महिलांचा जो पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. आपल्याला पाण्याचा प्रश्न लगेच तर नाही सोडवता येणार, त्याच्यासाठी काही काळ जावा लागेल. पण आमचा प्रयत्न असा असतो की महिलांसाठी पाणी कोणत्या वेळेत येते इतकं जरी सांगितलं तरी महिलांना पुरेसं असतं की त्या त्या वेळेत ते घरी उपलब्ध असतील. त्यामुळे माझ्या मिस्टरांचं जे काम आहे नगरसेवक मनोज साळुंखे त्यांचं आणि त्यांच्या पाठबळीने मला लढण्याचं त्यांनी जे ताकद दिलेली आहे, त्याच्यानंतर मी सर्वच भागातील मतदार असतील, महिला असतील, पुरुष मंडळी असतील यांना मी एक आवाहन करतो की ओबीसी महिला वर्गातून मला मिळालेला आहे उमेदवारी. त्यामुळे आमचे देवांग समाजाचे असतील, सोकुळसारी समाजाचे असतील, त्या सर्वांनाच मी सांगू इच्छिते की एक महिला म्हणून तुम्ही मला एक निवडून द्यावं आणि तुमचा विकासाचा जो कोणताही प्रश्न असेल तो माझ्यापुढे मांडावा आणि तुम्ही आम्हाला एक संधी द्यावी, हीच विनंती आहे.
मॅडम, चॅनलच्या माध्यमातून तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल?
चॅनलच्या माध्यमातून मी एकच आवाहन करेल, आमच्यामध्ये चार उमेदवार आहेत. अ, विद्या मनोज साळुंके ओबीसी महिला वर्गातून कमळ या चिन्हावर मी उभी आहे. तसेच रविसाहेब राजपुते कमळ चिन्हावर उभे आहेत. तसेच तानाजी पवार हे कमळ चिन्हावर उभे आहेत आणि नूतन दिलीप मुत्ता हे धनुष्यबाणावर चिन्हावर उभे आहेत. या सर्वांना प्रभाग क्रमांक दहा मधील सर्वच मतदारांनी मोठ्या प्रचंड प्रमाणात निवडून द्यावं हीच एक विनंती करते आणि आवाहन करते. धन्यवाद.
अ, हे होते आपल्यासोबत विद्या मनोज साळुंके. कॅमेरामॅन रवी कोटगी सहित मी मुबारक शेख, इचलकरंजी.